नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर असून ही खुशखबर पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दल आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल आहे. कारण की आता राज्यामधील आणि देशामधील या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून अवघ्या 2 दिवसामध्ये तुम्हाला या दोन्ही योजनांचे हप्ते मिळणार असून याची अधिकृत अशी घोषणा स्वतः केंद्रीय कृषी विभागाने पीएम किसान योजनेच्या अधिकृत अशा पोर्टलवर केली आहे व या पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची अधिकृत अशी तारीख देखील सध्या पोर्टलवर जाहीर करण्यामध्ये आली आहे. तर मग नेमक्या कोणत्या दिवशी तुम्हाला या दोन्ही योजनांच्या हप्त्यांचे पैसे एकत्र मिळणार आहेत व काय आहे याबद्दलची अधिकृत आणि पुरावेसहित माहिती, चला तर मग आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा मागील 19 हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 24 फेब्रुवारी 2025 रोजी जमा करण्यामध्ये आला होता आणि याच योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा मागील सहावा हप्ता देखील पीएम किसान योजनेच्या हप्त्यानंतर एका महिन्याने म्हणजे 29 मार्च 2025 रोजी वितरित करण्यामध्ये आला. म्हणजे पीएम किसान योजनेचा 19 हप्ता वितरित होऊन आता या जून महिन्यामध्ये 4 महिने होत आहेत, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित होऊन आता या जून महिन्यामध्ये 3 महिने पूर्ण होत आहेत. आणि असे असले तरी देखील आता पीएम किसान योजनेच्या या जून महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणाऱ्या 20व्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये देखील तुम्हाला एकत्र मिळणार असल्याचे आता 100% कन्फर्म झाले आहे. आणि तशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. तर मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की या जून महिन्यामध्ये केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता केंद्र सरकार वितरित करणार आहे व या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता देखील आम्ही राज्यामधील शेतकऱ्यांना वितरित करणार असून राज्यामधील 93.25 लाख शेतकरी या सातव्या हप्त्यासाठी पात्र झाले आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांना आता एकत्र 4000 रुपये या जून महिन्यामध्ये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजे राज्य सरकारने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार आता 93.25 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये देखील राज्य सरकार जमा करणार आहे. अशा प्रकारची माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेमका पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कोणत्या दिवशी आणि किती तारखेला वितरित करण्यामध्ये येईल, तर केंद्र सरकार दर 4 महिन्यांनी हप्त्याचे वितरण करते वेळेस त्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवत असते व त्याच प्रकारे या देखील जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 23 जून ते 30 जून या 8 दिवसांच्या काळामध्ये तुम्हाला पीएम किसान योजनेच्या 20 हप्त्याचे 2000 रुपये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील. म्हणजे आता येणाऱ्या 23 ते 30 जूनपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता हा एकत्र राज्य सरकार आणि केंद्र सरकार जमा करणार आहे. त्यामुळे आता राज्यामधील आणि देशामधील पीएम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपली आहे आणि त्यांना आता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या दोनही योजनांचे हप्ते एकत्र वितरित करण्यामध्ये येणार आहेत. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.